वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून उभे असलेले जलसेवक श्री दर्शन प्रताप पाटील यांनी नागरिकांच्या मूलभूत गरजांवर तात्काळ प्रतिसाद देत महत्त्वपूर्ण कामे पूर्ण केली. त्यांच्या तत्पर सेवेमुळे पाणी व विजेच्या समस्यांना वेळेवर दिलासा मिळाला असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. टिमोल वकिलांच्या घराजवळील बोरिंगची मोटर बंद पडल्याने प्रभागातील पाणीपुरवठा विस्कळीत झाला होता. परिस्थितीची गांभीर्याने दखल घेत दर्शन पाटील यांनी संबंधित मोटरची तातडीने दुरुस्ती करून पाणीपुरवठा सुरळीत केला. सोबतच परिसरातील बंद पथदिवे कार्यान्वित करून नागरिकांना सुरक्षित आणि प्रकाशमान वातावरण उपलब्ध करून दिले. या कामांमुळे प्रभागातील पाणी आणि विजेसंबंधीच्या समस्या त्वरित मार्गी लागत नागरिकांना मोठा दिलासा मिळाला. त्यांच्या या तत्पर कार्यपद्धतीचे नागरिकांकडून कौतुक होत असून अडचण आली की सर्वात आधी धावून येतात ते दर्शन पाटील, असे नागरिक सांगत आहेत. यापूर्वीही पाणी टंचाईच्या काळात त्यांनी स्वतःच्या टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा करून अनेक कुटुंबांची मदत केली होती. सामाजिक बांधिलकी जपत गरजू कुटुंबांना दिलेली मनापासूनची मदत ही त्यांची लोकाभिमुख कार्यशैली अधोरेखित करणारी आहे. समाजकार्यातील सातत्य, लोकांशी असलेला जवळचा संवाद आणि समस्यांवर वेळेवर केलेला प्रतिसाद पाहता प्रभाग आठ मधील नागरिकांचा त्यांच्यावर अधिक विश्वास दृढ होत आहे. आगामी काळात प्रभागातील विकास गती अधिक वेगवान करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.